नमस्कार मित्रांनो, घाईघाईत गाडी काढली माझ्या नवऱ्यानी. मुलांना आश्चर्य, कुठे चाललो कुठे चाललोय दोघांचं चाललेलं.
अरे काढ ग- ग- हे उघड उघड पटकन.
गाडी चालू झाली आहे.
चला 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 पटकन.
तुम्ही बघू शकतात खूप छान पावसामुळे हिरवगार आहे हे आमचं सेंटर.
दुखणार नाही का?
आणि आदित्य विचार करत बसलाय कुठे चाललो. माझे मिस्टर लागलेत मस्त बांधायला गेट. आणि आम्ही आलो ते कोसबाड हिल जैन मंदिरला. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा परिसर आहे हा आणि खूप मस्त इथे छान असं जेवणाची सोय आहे. हे हॉटेल आहे इथलं, शाकाहारी जेवण छान मिळतं इथे. आणि खालीच आहे हा रस्ता जो आहे तिथे अगदी लागूनच त्याला हॉटेल आहे.
कुणाचा बड्डे आहे काय माहिती? विचारले नाही.
आणि मग वरती चढण्याचा हा रस्ता डोंगरावर
हो नको. हा हा.
तुम्ही बघू शकतात. वरती आम्ही आलेलो आहोत आणि खूप छान असं मस्त दिसते हा पूर्वेकडचा डोंगर वरती आणि खूप मस्त वाटते. वरती आम्ही आलेलो आहोत डोंगरावर. समोर मंदिर आहे छान मोठं आणि खूप मस्त वाटतं, गारगार वाटतं इथे. उंचावर आलो, तुम्ही बघू शकता. छोटा माझा होता तेव्हा आम्ही नेहमी यायचो. जिज्ञासा च्या वेळेसपासून आम्ही येणं इथे फार काही झालं नाही, त्याच्यामुळे तिच्यासाठी खूप नवीन होतं. घरापासून अगदी दोन मिनटाच्या पाच मिनटाच्या अंतरावर आमचं हे जैन मंदिर आहे. आणि तरीसुद्धा कधीकधी जवळ असलेल्या ठिकाणीसुद्धा आपल्याला पटकन जाता नाही येत. तर अचानक माझ्या मिस्टरांनी सांगितलं की तयारी करा, आपल्याला कुठेतरी जायचं आहे. आतमधला हे असं आहे, दरवाजे मोठे मोठे आहेत आणि तुम्ही बघू शकतात खूप छान असं मस्त आणि शांत असं ठिकाण आहे. खूप मनाला बरं वाटतं, छान वाटलं, मुलांना वेगळं वाटलं. आणि इथून हा समुद्रसुद्धा इथून दिसतो, तुम्ही बघू शकता.
काय दिसून आलं ना बा.
खाली जे पांढरं आहे तिथे हॉटेल तुम्हाला जे दाखवलं ते. तर इतक्या उंचावर आम्ही आता उभे आहोत. कोसबाड हिलला हे जैन मंदिर आहे आणि खूप छान मस्त आजूबाजूचा परिसर, डोंगर, खूप गच्च भरलेली झाडं आणि तुम्ही बघू शकता खजरीची सुद्धा खूप झाडं आहेत, खजरं सुद्धा लागलेली आहेत काही काहींना.
कुठे तोडले? हा, ही जास्वंदी. एखाद वर्षानंतर, एखाद दोन वर्षांतर.
तर खूप मस्त आणि छान वाटतं इथे.
तुम्हाला कुठे घेतलाय?
हा पूर्वेकडचं भाग आणि मंदिराच्या पाठीमागे आलो. कसं वाटतं आम्ही कसे दिसतो आणि पटकन तयारी करून आलो.
मंदिराच्या पाठीमागे. वडे थंड होतील तुमचे, थंड होतील वडे असं.
तुम्ही बघू शकता माझे मिस्टर येतच नव्हते,
मिस्टर दिसत नव्हते. हाईट त्यांची जास्त आहे. मी घेतला आता वडेपाव खायला चाललो.
त्याच्यामुळे मी कॅमेरा घेतला थोड्या वेळ आणि त्यांनाही आणलं. मी एका ठिकाणी बसायचं म्हणून आम्ही जागा शोधत होतो, कुठे बसायचं कुठे बसायचं. हात धुवायला लागले मी.
साईडला हो ना,
बाळाची घाई खूप असते प्रत्येक गोष्टीत. दोघांनाही छान हात धुवायला पाणी दिलं. जिकडे तिकडे हात लावत फिरत होते ते. आणि आत्ता आम्ही खाणार आहोत ते म्हणजे वडेपाव. हम्म. आदित्यच्या पप्पांनी लगेच तिथे मध्ये एक दुकान लागतं आणि तिथून आम्ही वडेपाव घेतले आणि वरती जाऊन आपण छान खाऊया असं सांगत होते.
तिकडे जा ना, समोर जा ना तिथे.
जिज्ञासा किती वेळ झाला सांगते त्याला की इथे बस म्हणून.
काय काय आलं?
आदित्य म्हणाला नको आई, मला कॅमेऱ्यासमोर काहीतरी बोलायचं आहे. मी बोलली जा बोल. मग तो इथे थांबू तिथे थांबू असं करत होता.
तिथे जा ना, समोर तिथे.
इथे थांब,
हम्म.
बरोबर आहे का आई मी?
बोल.
हं.
बोल. मित्रांनो, आज आम्ही आलेले आहेत को जैन मंदिरच्या तिथे आणि इथलं वातावरण भरपूर चांगलं आहे आणि आम्ही आता इथे बसून वडापाव खाणार आहेत.
साईडला.
एकदाचा वडापाव कधी देतो असं झालेलं, जवळच येऊन उभा राहतो.
बस. हॅपी बर्थडे.
दोघांनी
Happy birthday to you.
दोघांचाच बड्डे आहे काय? दोघेच बड्डे करायला जातो.
छान चटणी भरली मी मस्त लसणाची. लसूण भर म्हणून सांगत होता. बघा कसा खातो तो, की त्याची घाई असते. नवऱ्याला मात्र प्रेमाने बाबा द्यायला लागेल. खूप छान मसाला भरला आधी मी, मोठा वडा घेतला.
हम्म.
त्यांना सांगते आणि खूप मोठा वडा आहे, छान मस्त त्याच्यात मी भरला आणि हा प्रेमाने तुम्हाला देते
बस का, बंद करू का कॅमेरा?
हाय, नमस्कार.
म्हणून जोरात हसायला लागले.
कीर्ती ढाक ह्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आम्ही आलेलो आहोत जैन मंदिरला, कोसबाडला, आणि तुम्ही बघू शकता छान असं वातावरण आहे इथलं. तर आता आम्ही वडेपाव पण खाल्लेले आहेत आणि आदित्यचे पण वडेपाव खाऊन झालेले आहेत. थोडा आवाज माझा बसलेला आहे वडेपाव खाल्ल्यामुळे.
खूप मजा आली, छान वाटलं. आणि थोडं पावसाचंही वातावरण होत आलेलं.
जिज्ञासा काय बोलणार आहे? नाही.
जिज्ञासाला सांगितलं मी आणि मग निघालो आम्ही. खाली जाईपर्यंत पाऊस रिमझिम रिमझिम चालू झाला आणि अगदी गाडीवर बसेपर्यंत धबधब धबधब हो सुरू झाला. घरापर्यंत आम्ही ओले झालो. बाय.